बघा कोणकोणते सर्वनाम आहेत. सर्वनाम शिकायलोत ना. मी, तू, तुम्ही, तुमचा, तुझा, तुझी, माझा, माझी, माझे, आम्ही, आपले, तो, त्या, ती, ते, त्यांना, त्यांचे, त्यांची, तिच्या, त्याच्या.
तू, तुझी, तू, तुझी, माझी, माझे, आम्ही, आपले, तो, त्या, ती, ते, त्यांना, त्यांचे, ती, तिच्या, त्याच्या.
हे जेवढं काय मी बोललो ना, त्याच्यामध्ये एखाद्या तरी माणसाचं नाव आहे का किंवा एखाद्या तरी स्त्रीचं नाव आहे का?
नाही. नाही.
नाही. म्हणजेच एखाद्या नावाच्या ऐवजी, है ना, जे काही आपण नाव घ्यायचं आहे कोणाचं तरी आपल्याला, त्याच्या ऐवजी म्हणजेच नामाच्या ऐवजी अशा प्रकारचे जे शब्द वापरले जातात ना वाक्यामध्ये, ते सर्व कोणते असतात? त्यांना काय म्हणायचं? त्यांना म्हणायचं सर्वनाम म्हणायचं, है ना, सर्वनाम.
सर्वनाम.
आता इथे एक मी वाक्य लिहिलेले पहा खाली, पहा बरं, तुम्हाला दिसतंय सगळ्यांना. मी त्यांना ओळखते, त्यांनी माझ्या घरी आले होते. आता याच्यामध्ये हा मी काय आहे?
सर्वनाम.
मी म्हणजे मी स्वतः आहे, पण माझं नाव इथं लिहिलंय का?
नाही.
नाही. त्यांना ओळखते, त्यांना त्यांना म्हणजे त्या व्यक्तीला ओळखते, पण त्या व्यक्तीचं नाव आहे का रे याच्यामध्ये?
नाही.
नाही. बरोबर. म्हणजे मग इथे मी, त्यांना हे कोणते शब्द आहेत?
सर्वनाम.
सर्वनाम शब्द आहेत, है ना, यांना सर्वनाम म्हणायचं. अशा प्रकारे सर्वनाम असतात आणि हे ओळखायचे असतात. त्यांनी, त्यांनी म्हणजे कोण्यातरी व्यक्तीनं, त्या व्यक्तीचं नाव आहे का आता इथे? नाही. म्हणजे हे पण शब्द कोणता आला आता?
सर्वनाम.
सर्वनाम. माझ्या, माझं नाव घेतलं का मी इथे? नाही. मग माझा हा काय शब्द आहे?
सर्व.
सर्वनामामध्येच येतो. अशा प्रकारे घरी आले होते. मग यामध्ये मी, त्यांना, त्यांनी, माझ्या हे सगळे काय आहेत?
सर्व.
सर्वनाम आहेत. अशा प्रकारे तुम्हाला एक वरी एवढे शब्द दिलेत पहा, हे एवढे शब्द दिलेत सर्वनामाविषयी. मग ह्या शब्दाला अनुसरून तुम्ही खूप सारे वाक्य तुम्हाला जेही आठवतात अशा प्रकारचे तयार करायचे, बनवायचे, ज्यापासून काय होईल की तुम्हाला स्वतःला सर्वनाम ओळखायचंही कळेल आणि सर्वनामाला विषयी, सर्वनामाला अनुसरून काही वाक्य पण तयार करायचं समजेल हळूहळू.
हे कर पहिले, हे कर.
तर बघा, एक दोन वाक्य आपण बनवूया. मी त्याचा मित्र आहे. काय वाक्य आहे? मी कोण आहे त्याचा?
मित्र.
मित्र आहे की नाही? मग पहा, मी हा शब्द कशाशी संबंधित आहे? माझं नाव आहे का याच्यात?
नाही.
नाही. मी मध्ये माझं नाव नाही, म्हणजे मी काय आहे? सर्वनाम आहे. सर्व शब्द कोणता आहे हा? याच्या खाली लिहायचं सर्वनाम. आता लिहायचं नाही, तुम्हाला समजण्यासाठी मीच सांगितलेलं आहे. तुम्ही स्वतःनी फक्त काय करायचं, असे शब्द आल्यावर त्याच्या खाली अंडरलाईन करायची, बरोबर आहे का नाही? स्वतः लिहून अंडरलाईन करायची. मी तिला घेऊन जा.
त्याचा मित्र, त्याचा ह्या शब्दाचा, त्याचा म्हणजे त्या माणसाचं नाव आहे का याच्यात?
नाही.
नाही. मग फक्त त्याचा हा जो शब्द आहे हा पण काय आहे?
सर्व
सर्वनाम आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्वनाम ओळखता आलेले आहेत. तर त्यानंतर मी आणि त्याचा हे दोन शब्द इथे सर्वनामामध्ये येतात. मग अशा प्रकारे सर्वनामाला अनुसरून आता मी काय करेन, एक दोन तुम्हाला नावं देतो बघा. आपण आपल्याला पूर्णतः अभ्यास करायचा ना, तर मग आता तुम्ही ओळखता का बघूया. काय लिहिलं बरं मी?
प्रगती राजू
प्रगतीकडे, प्रगती
राजूकडे पुस्तक मागते.
राजूकडे पुस्तक मागते.
है ना, ती काय करते, राजूकडे जाऊन पुस्तक मागते, कारण राजूनं सकाळी शाळेमध्ये त्याचं पुस्तक घेतलं असेल त्या मुलीचं. मग प्रगती ही मुलगी आहे, मग आपल्याला हिचा एक काय करायचा, सर्वनाम लिहायचा, हिचा एक सर्वनाम बनवायचा. इथे राजू याचा पण सर्वनाम बनवायचा आहे. मग सांगा बरं मी सर्वनाम कसा तयार करू? प्रगती राजूकडे पुस्तक मागते, मग प्रगती राजूकडे पुस्तक मागते, तर मग प्रगती हा सर्वनाम बनवायचा आहे.
मी राजूकडे पुस्तक मागते.
हां, प्रगती जर स्वतःच लिहिणारी असेल किंवा प्रगती स्वतःच असेल पुस्तक मागणारी, तर ती काय म्हणायचं, हां ती काय म्हणेल, मी राजूकडे पुस्तक मागते. किंवा मी, आता राजू हा पण शब्द, हे पण नाव नाही घ्यायचं, तर त्याचा पण सर्वनाम लिहायचा असेल तर मग आता एक पहिला लिहिला मी, मी राजूकडे
पुस्तक मागते.
पुस्तक मागते. आता राजू ह्या शब्दाला पण येऊ द्यायचा नाहीये, याच्या पण ऐवजी सर्वनामच वापरायचा. तर मग अशा वेळात तुम्ही काय सांगणार? मग अशा वेळात तुम्ही कसं लिहिणार?
मी त्याच्याकडून पुस्तक आणणार.
मागते, है ना, मी त्याच्याकडे पुस्तक मागते, बरोबर आहे की नाही?
ओके.
मग मी त्याच्याकडे पुस्तक मागते, कळालं का? मग याच्यामध्ये मी, त्याच्या, हे काय आहेत रे?
त्याच्या
सर्वनाम.
सर्वनाम.
राईट. तुम्हाला मी अभ्यास दिला का? एक मिनिट,
T O T
मी तुम्हाला काही वाक्य देतो. हम्म? आता इथे सर्वनाम दिलेले आहेत ना, सर्वनामामध्ये सर्वनामाचा उपयोग याच्यामध्ये करायचा शिका बरं. हे पहा, मी वाक्य देतो.
E
राजूने हा तिला
O S L
बोलावले.
E
पुन्हा दुसरं एक वाक्य तयार करून देतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही सर्वनाम वापरायचे बरं का, दोघांनी पण करा.
sir
संजूने त्याला
S
संजूने राजूला सांगितले.
A K E E
हे दुसरं वाक्य, हे पहिलं वाक्य. तिसरं एक वाक्य तयार करू.
N
पहा, शांता
S T R T A
Sanju सोबत शाळेत जाते. शांता संजू सोबत शाळेत जाते. चौथं एक वाक्य, प्रथम प्रथमेशने
W
आईला
K E
बोलावले. है ना, आईला काय केलं त्यांना? बोलावले, बरोबर.
B A W L
परत नंतर पाचवं वाक्य,
B
हे इथे जोडायचं असतं ना, तिथे दिले ना
W O L B A W B A W
श्यामने
इथं जोडायचं असतं ना हे.
L R
आज
बी ए कसं आहे जोडायचं असतं, जोड.
D B A W L ball.
खूप
मजा.
मजा केली. है ना. असे पाच वाक्य दिलेले आहेत. त्या पाचही वाक्यामध्ये नामाच्या ऐवजी काय वापरायचं तुम्हाला?
R E.
सर्वनाम वापरायचं आणि हे मला बनवून दाखवायचे. आता इथे मी थांबतो.